नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता 5:45 वाजलेत, 5:45 वाजलेत आता. तर आज सकाळीच आम्हाला रेंजला जायचं आहे, 7ला हजर व्हायचं आहे. तर आता इथून 20 किलोमीटर अंतर आहे. तर आता तुम्ही म्हणाल मी किचनमध्ये, तर तस्मय झोपलाय आता एवढा सकाळी, त्याला पहिल्यांदा सोडून चालली आहे खरं तर ड्युटीवरती, नाहीतर मग आणि त्याला कसं होतं सकाळी उठला का त्याला मीच पहिली लागते. आता मानस आहे अजून तरी तो झोपलाय, उठलेला, त्याला आता झोळीत टाकलाय. तर आता मी म्हटलं त्याला पहिला खायला करून जाते, कारण मी ड्युटीवर जायचं म्हटलं का यायला किती वेळ होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे आज तर खूप लवकर यायचाच प्रयत्न करेल, पण रेंज इथून 20 किलोमीटर आहे तर थोडासा वेळ लागेलच. तर म्हटलं त्याला डाळ भात करून ठेवते, आता तो बऱ्यापैकी सगळं खातो. तर आता इथे मी डाळ भात करून ठेवते. आता कुठलीही बाई असू द्या, सर्व्हिसला असू द्या, कुठल्याही क्षेत्रात असू द्या, पण किचन आणि तिचं काम ते काही कधी संपत नाही. आणि बाळ असल्यानंतर मला तरी असं वाटतं बायको थकेल, सून थकेल, मुलगी थकेल, पण आई कधीच थकू शकत नाही. कारण पहिलं हे असतं का बाळाला खायला उपाशी नाही राहायला पाहिजे वगैरे असं. तर मी पण आता रात्री तो 1 वाजून 5-10 मिनिटं झाली असतील तेव्हा तो झोपला, त्याच्यानंतर मग मी झोपली. माझी झोपच होत नाही खरं तर, आता पण पर्याय नाही, त्याच्यामुळे माझ्या सगळ्या बॉडीवरती त्याचा खूप इफेक्ट होतो. पण काय करणार आता. आणि मग तो झोपल्यानंतर जवळपास 1:30 वाजला असेल मला झोपायला, आणि मी 4:30चा गजर लावला होता, तर मला उठायला 4:45 झाले. आता माझी सगळी तयारी झाली आहे. आता आमच्या साहेब नाही आहे त्याच्यामुळे जायला आता ट्रेननं तर मी कधी गेली नाही, गाडी असल्यामुळे. तर मैत्रीण आहे वासिंची, तर आता ती येणार आहे 6:15 पर्यंत इथे खाली, तर मग मी तिच्यासोबत जाईल. यायला किती वेळ होतो काय माहिती. तर चला तर मग आल्यानंतर भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आमचे साहेब ट्रेनिंगला गेल्यामुळे माझा प्रॉब्लेमच झालेला जायचा, कारण मला ट्रेनचं काही माहिती नाही, कारण मी कधी ट्रेननं गेली नव्हती. आणि मग माझी मैत्रीण आहे, तर ते दोघं पण आमच्याच ऑफिसला आहेत, म्हणजे तिचं ऑफिस बाजूलाच आहे, तर त्यांची गाडी होती. तर मग ती म्हटली चला आमच्यासोबत. मग मी बाहेर रस्त्यावर येऊन थांबली होती. मग 6:15 6:30च्या आतच ते पोहोचले तिथे. मग त्यांच्यासोबतच मी त्यांच्या गाडीत आम्ही सगळे एकत्र झेंडावंदनसाठी गेलो. आणि अजून सकाळ पण झाली नव्हती, म्हणजे अंधारच होता, उजेडलं नव्हतं सगळं. आणि मग इथे बऱ्यापैकी स्टाफ सगळे आले होते. तर मग इथे मार्किंगचं काम चालू होतं आणि झेंड्याला कलर वगैरे सगळं आदल्या दिवशी देऊन झालेलं. तर तिथे पण म्हटलं रांगोळी काढूया, कारण जरा लवकरच आम्ही पोहोचलो होतो, 6:45 त्याच्या अगोदरच.
असं सकाळ सकाळी असं किती छान वाटतं ना, वातावरण मस्त असतं, पक्ष्यांची चिवचिवाट असते आणि इथे मस्त असा सूर्यदेव पण वरती येत होते, थोडंसं नॉर्मलच दिसत होतं. आणि इथे बघा चांदूमामा पण दिसतायत थोडेसे. तर एकदम छान असं वातावरण फ्रेश असं वाटत होतं. भरपूर अशी झाडी वगैरे होती. आणि सकाळ सकाळी असं काही कार्यक्रम असला का छानच वाटतं. आणि इथे बघा सोनचाफ्याचं झाड आहे आणि मी तर एवढी वेडी आहे सोनचाफ्याच्या झाडाचं, म्हणजे फुलं बघितली का मला खूप छान वाटतं, मला खूप आवडतं. आणि घरी पण आम्ही 4 झाडं लावलेलीच आहेत. तर एक फुल आलं होतं, तर मग ते पण मी झेंड्याच्या इथे ठेवलं. आणि ते बाकीचं पण असं डेकोरेशनची झाडं वगैरे छान होती आणि झेंडूच्या झाडाला पण छान छान अशी फुलं आली होती. तर ते सगळं आमचं सगळं चालू होतं बाकीचं. आणि मग म्हटलं आता इथे रांगोळी पण भेटली ऑफिसमध्ये आणि मग थोडीशी फुलं पण आणायला सांगितली होती मी विजूदादाला, जो का तिथंच ऑफिसमध्ये असतो तो नेहमी. तर तो म्हटला मी येताना घेऊन येतो, तर तो काय अजून आला नव्हता. तर मग रांगोळी मिळाली तर म्हटलं चला मग झेंड्याच्या इथे रांगोळी काढून घ्यावी म्हणून. आणि मग झेंडा बांधायचं वगैरे ते सगळे दादा करत होते काम. आणि मग आमच्या काय झालं ऑफिसच्या इथे शूट करायचं राहून गेलं, कारण तोपर्यंत साहेब आले रांगोळी काढून होईपर्यंत. तर हे ऑफिस आमच्या बाजूचंच आहे प्रादेशिकचं, तर मग त्यांच्या ऑफिसला पण आम्ही झेंडावंदन करायला जातो. तर मग तिथे थोडंसं शूट केलं आणि सकाळ सकाळीच मग झेंडावंदन आमचं झालं. आणि ते आमचे SF साहेब, RFO साहेब आणि SF साहेबांची फॅमिली पण आली होती. तर अशा कार्यक्रम असलं का आपले छोटे छोटे बाळ सगळे असे छान छान ड्रेस घालून येतात, तर छान वाटतं असं. तर असं आमचं सगळं छान असं झेंडावंदन झालं. त्याच्यानंतर आम्ही इथे सगळ्यांनी फोटोशूट केले, व्हिडिओ पण काढले साहेबांसोबत वगैरे, छान असे फोटो काढून झाले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या ऑफिसला आलो आणि इथे हा आहे आमचा सगळा पूर्ण स्टाफ रेंजचा. तर सगळ्यांचा चाललं होतं, हा आता मॅडम यूट्यूबला व्हिडिओ टाकणार आहे, तर विजूदादाला सांगत होते व्यवस्थित व्हिडिओ घे रे, व्यवस्थित शूट कर रे, तुला काही जमेल का नाही जमेल, झेंडा पण घे, हे ते असं सगळ्यांचं चालू होतं. तर त्यांना छान असं सगळ्यांचं शूट केलं. आणि आमच्या इथे दोन नवीन नवीन अशा दोन मुली पण हजर झाली आहेत आणि मुलं पण आहेत त्यांच्यामध्ये, आत्ता जी भरती झाली त्याच्यातच. तर असा सगळा आमचा क्यूट असा छान असा आणि म्हणजे सगळे मिसळून राहतात असा स्टाफ. आणि इथे मी अशी रांगोळी काढली होती. तर असं छान असं आमचं सगळं झेंडावंदन झालं. आणि मग नाश्त्याची वेळ झाली होती, तर नाश्ता पण आला होता. तर मग वडापाव वगैरे असं काय काय नाश्ता होता, चहा वगैरे. तर आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतला आणि मी घरी आली. तर इथे बघा तस्मयची रिॲक्शन मला बघितल्या बघितल्या, तर तो झोपून उठलेला पण अजिबात रडला नाही मी येईपर्यंत.
आणि त्याला इथे बॅग पाहिजे होती आणि नंतर छान असा खेळला तो मस्त. आणि नंतर मग मी पटकन कपडे चेंज केले आणि त्याला पहिल्यांदा खाऊ भरवलं. आणि इथे आमची बघा ही चिल्लर गँग मस्तीखोर, तर त्यांना पण सगळ्यांना आम्ही दुपारच्या वेळेत मग छान असं त्यांचं पण फोटोशूट केलं. तर आमचा विश्व आणि सई तर खूपच कार्टून आहेत दोघं. तर तस्मैला पण रेडी केलं होतं आणि त्यांचे छान असे फोटो काढले, व्हिडिओ पण घेतले. सईला डान्स करायचा होता, पण मग तिला डान्स करायला सांगितलं तर तिला दूध प्यायचं होतं त्याच वेळेमध्ये, तर ती काय डान्स करायला तयारच नाही. तर सांग कर म्हटलं, तर तिनं फक्त थोडंसं स्टेप केली आणि लगेच पळाली दूध प्यायला. आणि नंतर मग इथे तस्मय खेळत होता आणि ही आता त्याची थार आहे, तो हात लावला का ती मागे पुढे सरकते आणि मग तो पडतो आणि मग त्याचं झालं लगेच रडायला चालू होतं, पण त्याचा तो शांत होतो, कारण जास्त लागलं नाही का मग तो काही जास्त रडत नाही. तर म्हटलं चला आज काहीतरी रेसिपी बनवूया म्हणून मी इथे चिरोटे बनवायला घेतले होते. तर इथे मी मैदा घेतला 1.5 वाटी, तो मळून ठेवला. परत म्हटलं 15-20 मिनिटं जरा भिजण्यासाठी ठेवला मी. तर याची रेसिपी बरं का मी वेगळा व्हिडिओ टाकते रेसिपीचा, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल जर सगळंच त्याच्यामध्ये जर दाखवलं तर. तर मी थोडंसंच फक्त इथे दाखवते. तर खूप छान होतात बरं का, जसे दिसायला छान असतात तसे टेस्टी पण असतात. तर इथे चिरोट्यांसाठी मी साठा पण केला होता, तूप आणि कॉर्नफ्लॉवर घेतली होती. आणि मग म्हटलं चला आता छान असं प्रजासत्ताक दिन आहे, दिवस आहे, तर मग मी ऑरेंज आणि हिरवा कलर आणि त्याच्यामध्ये तो साठा असा 3 कलरचा तिरंगा रंगचा आपण चिरोटे बनवूया. आणि इथे बघा आता तस्मईची अशी मस्ती चालू असते, स्वतःचा स्वतः उभा राहतो आणि मग पडतो आणि मग रडतो, असं त्याचं सध्या चालू असतं. आणि इथे एवाला पण आज आंघोळ घातली होती आणि तिची मस्ती चालली होती. आणि तस्मय बघा तिला कसा बघतोय. तर तिला यायचं होतं बाहेर, का मला बाहेर काढा म्हणून, कारण बाहेर काढलं का तिची खूप जास्त मस्ती असते. आणि इथे बघा तस्मय आता उभा राहिला, तो आता असाच करतो, कुठेही उभा राहतो, चालायला बघतो, त्याला दोन्ही हात पूर्ण मोकळे सोडायचे असतात आणि मग तो पडतो, त्याची भीती वाटते, डोक्यावर लागतं त्याला, खूप वेळा पडतो आता तो आणि मग रडतो, मग त्याची चिडचिड होते आणि भीती पण वाटते काय जास्त लागलं तर काय करायचं, एकतर हे पण नाही येत, त्याच्यामुळे मी आता सध्या त्याच्याकडे खूप जास्त लक्ष देते. तर आता ते बघा माझा माईक आहे तो घेतलेला त्यानं खेळायला आणि आता तो त्याला उचलायचा तो त्याला दिसला, तर आता डोकं टेकून वागतोय, बसायची पण भीती वाटते, पडतो की काय, पडतो की काय, आणि हात सोडले आणि डोकं टेकून त्याला असाच उभा राहिलाय.
आणि ह्या सिच्युएशनमध्ये तर पोरांना खूप जास्त जपावं लागतं, कारण ते मग पडतात, लागतं, जास्त काय लागू नये त्याची पण भीती वाटते. तर बघा, त्याला लागलं नाही म्हणून तो रडला नाही. आणि इकडे आमच्या एवाची पण बघा मस्ती, तिला पण बाहेर यायचंय. म्हणजे सगळ्यांचं असं इतकं हे असं चालू असतं का ती आता डायरेक्ट उडी टाकून बाहेर येते ती पण. आणि तिला बाहेर काढली, लगेच तिची मस्ती चालू झाली. तर बघा, असं काहीतरी खेळायला तोंडात पाहिजे असतं आणि दिसेल ते ओढते. आणि तस्मय पण अजिबात तिला घाबरत नाही, तो पण खेळतो, तिला ओढायला जातो, पण उगाच तिचे दात नख वगैरे लागू नये म्हणून आम्ही काही जास्त त्याला तिच्याजवळ देत नाही. तर इथे माझे चिरोटे पण बनवून झाले होते बऱ्यापैकी. आणि तस्मय तिथेच होता, त्याचं चाललं होतं मला उचलून घे म्हणून. तर मग त्याला काहीतरी खेळायला दिलं, काहीतरी रुदवलं, तेव्हा माझे सगळे कामं होतात. आणि मग त्याला मी घेतलं. तर बऱ्यापैकी माझं शेवटचे एक दोन फक्त तळायचे राहिले होते. तर मी रेसिपी ती टाकते, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा रेसिपी, खरंच खूप छान चिरोटे होतात आणि खायला सुद्धा इतके सुंदर लागतात. तर मी तिरंगा कलरचे असे चिरोटे बनवले होते. तर असा झाला माझा आजचा व्लॉग आणि आजचा हा दिवस. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.